ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एका शेतात एक कडुनिंबाचे आणि एक आंब्याचे झाड असतात. शेजारी असतात दोन्ही, म्हणजे आजूबाजूलाच असतात दोन्ही. तुम्हाला माहिती आहे, आंब्याला आणि कडुनिंबाला एकच ऋतूमध्ये फळे लागतात. एकदा फळ लागले असताना शेताचे मालक रोज येऊन त्या आंब्याच्या झाडातले पिकलेले एक आंबे घेऊन खात असतो, मात्र कडुनिंबाचे झाडाकडे फिरून सुद्धा बघत नसतो. हे आंब्याच्या झाडाच्या लक्षात आल्यावर आंब्याच्या झाडाला थोडंसं माज वाढतंय. कडुनिंबाच्या झाडाचं चेष्टा करता येतोय, काय म्हणून, हे एवढे फळ असून काय उपयोग तुझे, व कोण खाते का तुझे फळ? कडुनिंबाचे झाड उत्तर देतंय, थोडं दिवस थांब, तुला कळेल. दोन तीन वर्षांनी शेताच्या मालकाला आजार होतोय. कुठले आजार म्हणता? मधुमेह किंवा शुगर. डॉक्टर सांगतात गोड बंद करा. आता काय होतंय बघा, फळ लागलेल्या ऋतूमध्ये रोज येऊन आंबे खाणारा शेताचे मालक आता रोज येऊन कडुनिंबाचे फळाचे टेस्ट बघू लागला. का? शुगर कंट्रोल करण्यासाठी. आंब्याच्या झाडाला तेव्हा त्याचे चूक कळाले. भावांनो, इथे काय समजून घ्यायचे आहे म्हणलं तर हे सगळे भगवंताचे सृष्टी आहे. भगवंताच्या सृष्टीमध्ये कनिष्ठतेला जागा नाही. भगवंताचे सृष्टी कनिष्ठ कसं असू शकतंय? आपण आपल्याला गरज नसलेल्या वस्तूंना कनिष्ठ समजतो तेवढेच. भगवंताच्या सृष्टीमध्ये असे कुठलेही वस्तू नाही की ते वस्तू श्रेष्ठ नाही. सगळे म्हणजे सगळेच वस्तू श्रेष्ठ असतात, फक्त त्याला एक वेळ असतोय. म्हणून सांगतो, भगवंताच्या सृष्टीमधल्या कुठल्याही वस्तूंना कनिष्ठ समजून स्वतः मूर्ख होऊ नका किंवा आंधळे होऊ नका. धन्यवाद.